नमस्कार मित्रांनो, Masaledar Cafe by Payal या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आपण या व्लॉगमध्ये पुढे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा पावसाळा स्पेशल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण पावसाळ्यामध्ये पर्यटनाला गेलो की ही रेसिपी आपण नक्की बाहेर खाल्ली जाते, तर आज ती आपण घरी बनवणार आहोत. अतिशय झटपट होणारी, एकदम 10 मिनिटात. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजची रेसिपी. तर सुरुवातीला आपल्याला कॉर्नचे दाणे हे व्यवस्थित ब्लांच करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी पाणी उकळवायला ठेवलं आहे आणि इथे ताजे कॉर्नचे दाणे मी आणलेले आहेत. आपण हवं तर घरी कॉर्न आणून याचे दाणे काढून घेऊ शकतो किंवा बाजारामध्ये सुट्टेसुद्धा कॉर्नचे दाणे आपल्याला विकत मिळतात. मग तुम्ही स्वीट कॉर्न घ्या किंवा नॉर्मल कॉर्न घ्या, कुठलंही कॉर्न ह्याच्यासाठी चालू शकतं. त्याच्यानंतर छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे कॉर्नचे दाणे पाण्यामध्ये व्यवस्थित ब्लांच करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघताय ना, अशी छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे दाणे पाण्यामध्ये ब्लांच करायचे आहेत. आणि नंतर मग आपण जो झारा वापरतो तळणीसाठी, त्या झाऱ्यानेच आपण हे कॉर्न काढून घेणार आहोत पाण्यातून. त्या झाऱ्याबरोबर पाणी येणार नाही, फक्त दाणे येतील आणि अशा तऱ्हेने आपण हे दाणे पाण्यातून व्यवस्थित काढून घेणार आहोत. आपण जेव्हा हे कॉर्नचे दाणे ब्लांच करतो तेव्हा आपोआपच यांचा साईज थोडासा मोठा होतो, त्यामुळे आपण हे व्यवस्थित ब्लांच करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर जेव्हा हे दाणे कॉर्नचे गरम असतात त्याच वेळेला आपण याला कॉर्नफ्लॉवर लावून घेणार आहोत. व्यवस्थित भरपूर असं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे, म्हणजे इतकं लावायचं आहे की प्रत्येक दाण्याला त्याचं व्यवस्थित कोटिंग होईल, कारण आपल्याला पुढे जाऊन हे डीप फ्राय करायचे आहेत. त्यामुळे हे व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर लागेल इतकं कॉर्नफ्लॉवर आपण याला लावून घ्यायचं आहे. आता छान तेल कडकडीत तापलं की हे दाणे आपण तळून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी परत एकदा झाऱ्याने हे आपण कॉर्नचे दाणे घेणार आहोत आणि असं हलवून एक्सेस जे कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्यात असलेलं ते काढून घेणार आहोत आणि मग आपण तेलामध्ये सोडणार आहोत. हे कॉर्नचे दाणे जेव्हा आपण तेलामध्ये डीप फ्राय करतो तेव्हा अतिशय प्रिकॉशन घ्यायची आहे, कारण हे कॉर्नचे दाणे खूप पटापट टणाटण उडतात, तेलामधून बाहेर येतात आणि त्यामुळे काहीही दुर्घटना होण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी हे तळताना, डीप फ्राय करताना व्यवस्थित सावकाश असं झाकण ठेवत ठेवत फ्राय करून घ्यायचे आहेत.
एकदम पूर्ण झाकण ठेवायचं नाही, कारण नाहीतर मग वाफ धरेल आणि त्याचं पाणी झालं आणि ते तेलात पडलं तरीसुद्धा त्रास होईल. म्हणून थोडं हलकंसं असं झाकण ठेवून आपण हे कॉर्नचे दाणे व्यवस्थित डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघताय ना, डीप फ्राय केल्यावर किती सुंदर असा पिवळसर गोल्डनसर असा रंग त्यांचा आलेला आहे आणि दिसायला आणि चवीला दोन्हीला अतिशय क्रिस्पी झालेले आहेत. तर अशा तऱ्हेने सगळे आपण कॉर्नचे जे दाणे आहेत, ज्याला आपण कॉर्नफ्लॉवर लावलं होतं, ते व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे कॉर्नचे दाणे आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत आणि आता पुढची कृती करणार आहोत. तर त्याच्यासाठी पहिले आपण थोडीशी मिरेपूड घातलेली आहे, काळी मिरीपूड. त्याच्यानंतर लाल तिखट घालणार आहोत, चवीनुसार घालायचं आहे कारण मिरीपूड पण आपण याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यानंतर चाट मसाला घालायचा आहे आणि मग आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत ह्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे. हे सगळं घालून झालं की आपण याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि मग नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. सगळं घालून झालं की आपण हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि अजून हे थोडंसं चटकदार व्हावं याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी असं लिंबू पिळणार आहोत, लिंबाचा रस घालणार आहोत. हे सगळं घालून आपण छान एकत्र करून घ्यायचंय. वाह, दिसायला तर एकदम डिलिशियस दिसतंय. मला तर असं मनात आलं होतं की आपण ह्याच्यामध्ये फरसाण किंवा शेव हे सुद्धा घालू शकतो. इतकं क्रिस्पी आणि एक प्रकारची ही भेळच तयार झाली आहे. तुम्ही बघताय ना किती सुंदर दिसायला, डिलिशियस आणि चवीला तर अतिशय अप्रतिम चटपटीत असं लागतं. या पावसाळ्यामध्ये आपल्याला दुसरं खायला काय हवं असतं, जे चवीला चटपटीत लागेल आणि मनाला एकदम मन भरून टाकेल असं आपल्याला काहीतरी हवं असतं. त्याच्यातला हा प्रकार अतिशय उत्तम आहे, कमी वेळेत होतो आणि उत्कृष्ट असा होतो. तर असा हा पटकन होणारा पदार्थ तुम्ही पण घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. त्याचप्रमाणे आज वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपला Masaledar Cafe by Payal हा चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्थ राहा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.